नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर दोन दिवस झाले आता अमावस्या झालेली आहे. तर मागचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, आपण अळीचे चांगले नियंत्रण केलेले आहे. पण अमावस्या झाल्यानंतर आपल्याला लगेच असा एक फवारा घ्यावा लागत असतो. तर ते जे अमावस्यानंतर काळोख्या रात्री जे पतंग अंडे घालतात ना, त्यांच्यासाठी आपल्याला ते त्याचं नियंत्रण चांगलं करावं लागतं, अंडीनाशक मारावं लागतं. तर बघू शकता तुम्ही, असं आपल्या वांग्याचा प्लॉट आहे. फुलंसुद्धा खूप जबरदस्त लागलेले आहे, हे बघू शकता तुम्ही. बघा, फुलं खूप लागलेली आहे, पूर्ण प्लॉटमध्ये फुलं लागलेली आहे. संपूर्ण असा प्लॉट आहे सव्वा एकराचा. तर आता आपल्याला अंडीनाशक एक घ्यायचं आहे फवारणीसाठी. खूप असे छान फुलं लागलेले आहे आणि या फुलांचं रूपांतर फळामध्ये लवकर होण्यासाठी आपल्याला एक टॉनिकचा वापर करायचा आहे. बघू शकता तुम्ही आता कसे वांगे लागलेले आहे, छोटे छोटे बघू शकता, असं माल लागलेला आहे, फुलं पण अशी लागलेली आहे. तर आपल्याला त्या गाव काही औषधी घ्यायची, मी त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. तर तुम्हाला असेच माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा. तुम्ही कमेंट्स केले तर मला पण मोटिवेशन मोटिवेशन मिळते आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. तर चला मी तुम्हाला सांगतो. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला फक्त आता हे तीनच प्रोडक्ट घेतलेले आहे आपण. तर त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम प्रथम आपण हे गॅस पॉयझन आहे. गॅस पॉयझनचं काम करते, अळीसुद्धा मरते आणि आणि हे उत्कृष्ट अंडीनाशक आहे. नागार्जुना कंपनीचं हे प्रोफेक्स सुपर. तर हे प्रोफेक्स सुपरचा आपल्याला पंधरा लिटर पाण्यासाठी चाळीस एम एल असा डोस घ्यायचा आहे. आपल्याला शॉर्टमध्ये फवारणी आहे, कारण आपण याच्या आधी चांगली फवारणी केलेली आहे, पण आमोशा आल्यामुळे आपल्याला अंडीनाशक घ्यायचं होतं म्हणून आपण ही फवारणी केलेली आहे. तर हे प्रोफेक्स सुपर आहे, सर्वांना माहिती आहे. प्रोफेनोफॉस प्लस सायफरमेथ्रिन चाळीस एम एल घ्यायचं आहे आपल्याला. हे उत्कृष्ट अंडीनाशक आहे. सगळ्या प्रकारचे अंडे अंडे आणि बारीक अळ्या असल्या त्यासुद्धा याने चांगले जातात. पांढरी माशी जाते, थोडी थ्रिप्स असले ते पण जातात. त्यानंतर हे सह्याद्री कंपनीचं आपण परफेक्ट सुपर घेतलेलं आहे. इथं वीस एम एल प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. याने फु फुलाचं रूपांतर फळामध्ये होण्यास चांगली मदत मिळते, कन्व्हर्शन चांगले होते याने. तर आपल्याला इथं पंधरा लिटर पाण्यासाठी वीस एम एल घ्यायचं आहे. हे बायोचं आहे. यामध्ये तुम्हाला घटक जर म्हटलं तर यामध्ये झिंक झिंक आहे आणि ऑर्गॅनिक असल्यामुळे अजून बरेचसे काही म असतात त्यामध्ये घटक, ते त्यात मेन्शन केलेले नसतात. तर ते वीस एम एल प्रमाण घ्यायचं. त्यानंतर आपल्याला कोणत्याही चांगल्या कंपनीचा बेस्ट स्टिकर, नॉन आयनिक पाच एम एल चा डोस आहे याचा. तर आपण हे वांग्याला फवारायचं आपल्याला तर आपण याचा दहा एम एलचा डोस घ्यायचा, बाकी पिकांसाठी पाच एम एल चालतं. तर तुम्ही असं सगळं सर्व बघू शकता. हे तीनच प्रोडक्ट आहे, तीन प्रोडक्टच आपल्याला मारायचे, कारण याच्या आधी आपण चांगली फवारणी केलेली आहे, त्याच्यामुळे अळीचा काही एवढा अटॅक नाही, फक्त अंडे अंडी नाशक म्हणून आपल्याला फवारणी करायची होती. तर असा एकत्रीकरण तुम्हाला जर वाटलं माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला सोयाबीनची पण माहिती सांगणारच आहे. धन्यवाद.